शासकीय प्रमाणपत्रे मिळण्यास दिरंगाई करत असल्यामुळे युवासेना शिवसेना शिवसेना स्टाईलने आंदोलन करणार असल्याचा इशारा युवासेना शहरप्रमुख पैलवान गगन हाडा यांनी कोपरगाव तहसीलदार यांना दिलेल्या एका निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की, नुकतेच 10वी व 12वीचे निकाल हाती आलेले आहे. जी मुलं मुली उत्तीर्ण झालेली आहे, पालक व मुलांची ॲडमिशनकरिता लगबग सुरू झालेली आहे. वरच्या वर्गात ॲडमिशन करणे कामी जी काही शासकीय दस्तावेजाची कागदपत्राची आवश्यकता असते, म्हणजे उत्पन्न प्रमाणपत्र, नॉन क्रिमिलेयर, डोमोसाईल, जातीचे प्रमाणपत्र, नॅशनॅलिटी व इतर प्रमाणपत्राची आवश्यकता प्रामुख्याने लागते. बऱ्याचशा पालकांना हे माहीत नसते. अचानक कॉलेज त्यांना ही कागदपत्रांची यादी हातात देते, त्यावेळेस पालकांची धावपळ उडते. अशा वेळेस पालकांना देमाय धरणी ठाय होते. त्यास प्रशासनाकडून सॉफ्टवेअर डाऊन आहेत, लाईट नाही, अधिकारी मॅडम रजेवर आहे असे उत्तरे मिळतात. त्यामुळे पालक व विद्यार्थी हवालदिल होतात. यात सेतू कार्यालयही पालकाकडून पैशासाठी फसवतात, जाणूनबुजून वेळ करतात. जर घाई असल्यास अधिक पैसे मोजावे लागतील, साहेबांना नैवेद्य दाखवल्यास तुमचे काम लवकर होईल असे सांगण्यात येते. म्हणून आम्ही आपल्याला निवेदन करतो की आपण स्वतः जातीने लक्ष घालावे व जेणेकरून विद्यार्थ्यांचे नुकसान होणार नाही. आपला कुठलाही अधिकारी जाणूनबुजून दिरंगाई करत असल्यास असे निदर्शनास आले तर त्यांना शिवसेना स्टाईलने उत्तर दिले जाईल, याची प्रशासनाने नोंद घ्यावी, या आशयाचे निवेदन युवासेना कोपरगावच्या वतीने देण्यात आले आहे. यावेळी युवासेना शहरप्रमुख पैलवान गगन हाडा, कान्हा हाडा, वैभव शेलार, आकाश पाठक, पियुष सैंदाने, करण पाटोळे, सचिन थोरात, गौतम हाडा, राहुल गुडेकर, राहुल हाडा, विनय टाक, सोहेल पठाण, निखिल कंकराळे, शाहबाज शाह, याकूब शेख, निसार तांबोळी, साहिल पठाण, आफताब बागवान, विशाल कांगणे, दीपेश वाघमारे, साहिल पटवेकर, समीर पटवेकर, चेतन हाडा, रितेश वाघिले, रियान शेख, आशू शेख आदी उपस्थित होते.